आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. बालविवाह ही एक ज्वलंत सामाजिक समस्या आहे. त्यावरती प्रतिबंध घालण्यासाठी स्नेहालय संस्थेमार्फत उडान हा प्रकल्प राबवला जातोय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पर्यवेक्षणाखाली आणि तळागाळामधील सरकारी यंत्रणेच्या मार्फत जनजागृतीसाठी जिल्हाभर कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलंय. याच उपक्रमाअंतर्गत श्रीगोंदा पंचायत समिती इथे काल झालेल्या कार्यशाळेमध्ये प्रसिद्ध शिक्षक, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांना प्रमुख वक्ते म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना कुलकर्णी म्हणालेत की अहिल्यानगर हा अहिल्यादेवींचा जिल्हा आहे. त्यांच्या तीनशे विसाव्या जयंतीनिमित्त मुलींचे सक्षमीकरण आणि त्यांचे बालपण सुरक्षित ठेवण्यासाठी हा उपक्रम राबवला जातो. बालविवाहामुळे माता मृत्यूदर आणि कुपोषण वाढलंय. तसेच कौटुंबिक हिंसाचार आणि मुलींच्या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण होतोय. नगर जिल्ह्यामध्ये बालविवाहांचं प्रमाण मोठं आहे, त्यामुळे ही कार्यशाळा नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तसेच ते पुढे म्हणालेत की पंधरा ऑगस्टपर्यंत जिल्ह्यामधील सर्व ग्रामपंचायतींनी बालविवाहमुक्त गाव करण्याचा संकल्प घ्यावा. प्रशासन, सामाजिक संस्था आणि नागरिकांनी मिळून समाजाची मानसिकता बदलण्यासाठी पुढाकार घेतल्यास हा उपक्रम यशस्वी होईल. तसेच सरकारच्या विविध योजनांचा नागरिकांनी लाभ घ्यावा असंही त्यांनी आवाहन केलं. कार्यक्रमासाठी श्रीगोंदा गटविकास अधिकारी राणी पाटील, पदाधिकारी, ग्रामसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बालविवाह ही एक ज्वलंत समस्या आहे.
बालविवाह थांबवण्यासाठी आणि बालविवाहाच्या प्रतिबंधासाठी जागृती निर्माण करण्यासाठी स्नेहालय या संस्थेच्या वतीनं उडान प्रकल्प राबवला जातो. आपल्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी आल्यानंतर जिल्ह्यामध्ये बालविवाह थांबावेत यासाठी उडान प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील जी पर्यवेक्षक यंत्रणा आहे हिचं प्रशिक्षण करणं आणि तळागाळात काम करणारे सर्व सरकारी यंत्रणेचं एकूणच त्यांच्यामध्ये जनजागृतीसाठी एक अवेअरनेस निर्माण करणं, त्यांनी या प्रक्रियेचे नेतृत्व करावं यासाठी जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये कार्यशाळा आयोजित केल्या आहेत. आणि या कार्यशाळेच्या निमित्तानं आज श्रीगोंद्यामध्ये आम्ही आलो होतो या इथल्या कार्यशाळेसाठी. मुख्य मुद्दा हा आहे की संपूर्ण भारतामध्ये तेवीस टक्के बालविवाह होतात आणि महाराष्ट्रामध्ये बालविवाहाचं प्रमाण बावीस टक्के आहे. अहिल्याबाई होळकरांचा आपला हा जिल्हा आहे. अहिल्यादेवींचा तीनशेवी जन्मशताब्दी ही आता चालू आहे आणि तीनशेव्या वर्षाच्या निमित्तानं या जिल्ह्यामधल्या मुलींचं पूर्ण सक्षमीकरण व्हावं, त्या मुलींचे बालविवाह होऊ नयेत या हेतूनं ही कार्यशाळा आयोजित केली आहे. बालविवाहाच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की काय बालविवाहामध्ये अठरा वर्ष काय आणि सोळा वर्ष काय काय फरक पडतो, परंतु बालविवाहामुळे मातामृत्यूचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे कुपोषणाचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे कौटुंबिक हिंसाचाराचं प्रमाण वाढतं, बालविवाहामुळे त्या मुलीचं शिक्षण पूर्ण होत नाही, ती करिअर करू शकत नाही. आणि म्हणून स्त्रीच्या सक्षमीकरणातला सगळ्यात मोठा अडथळा आज ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आणि शहरी गरिबांमध्ये हा बालविवाह आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचं प्रमाण मोठं आहे आणि म्हणून या इनिशिएटिव्हनं मला असं वाटतं की बालविवाह थांबवायला नक्कीच मदत होईल. कारण बालविवाह थांबवणं ही एक गोष्ट आहे आणि बालविवाह होऊच नये यासाठी समाजाची मानसिकता तयार करणं, मुलींकडं केवळ चूल आणि मूल इतकं न पाहता मुली या सक्षमपणे पुढच्या आयुष्यामध्ये उभ्या राहिल्या पाहिजेत अशा दृष्टीनं जनजागरणासाठी हे अभियान आहे. आणि पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभांमध्ये सर्व जिल्ह्यातल्या ग्रामसभांमध्ये बालविवाह आमच्या गावामध्ये होणार नाही किंवा आमचं गाव हे बालविवाहमुक्त असेल अशा पद्धतीचं हे एक अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये होत आहे. तर प्रशासनानं आणि सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन केलेलं हे अभियान असल्यामुळं मी स्वतः याच्यामध्ये सहभागी यासाठी झालो की मी स्वतः बालविवाहाचा अभ्यासक आहे. माझं बालविवाह नावाचं पुस्तक नुकतंच प्रसिद्ध झालं आणि स्नेहालय संस्था आणि प्रशासन एकत्र येऊन जे काम करते ते अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळं मी जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यशाळेमध्ये जाऊन मार्गदर्शक करतो आहे.
तर याचबरोबर जे आता असल्या.
हां, म्हणजे बालविवाहाचं आणि एकल महिलांचं एक वाईट प्रकारचं रिलेशन आहे. म्हणजे आम्ही विधवा महिलांमध्ये काम करतो, परित्यक्तांमध्ये काम करतो, तर त्यांना असं विचारलं की तुमचा विवाह किती वर्षी झाला, तर बहुतेकांचे बालविवाह आहेत.
आणि वाईट हे असं आहे की बऱ्याचदा चौदा वर्षाच्या मुलीचं लग्न होतं, सोळाव्या वर्षी तिला पहिलं मूल होतं आणि पंचवीसाव्या वर्षी जर तिचा नवरा वारला तर पंचवीसाव्या वर्षी तिच्या हाताला नऊ आणि आठ वर्षाची दोन मुलं असतात. खरं तर शहरातल्या मुली या वयामध्ये लग्नही करत नाहीत आणि इतक्या छोट्या वयातली ही मुलगी सातवी आठवी शिकलेली असते, तिला पंचायत समिती तहसील कार्यालयाचा फरकसुद्धा कळत नाही, तिच्याकडे कुठली कागदपत्र नसतात, कुठलं सक्षमीकरण नसतं, धाडस नसतं बिचारीच्या व्यक्तिमत्वामध्ये. आणि अशा मुलीला संपूर्ण पुढचं आयुष्य घालवणं हे अत्यंत वाईट असतं. आपल्या जिल्हा परिषदेनं संपूर्ण जिल्ह्यातल्या एकल महिलांचं सर्वेक्षण केलं, त्याच्यामध्ये एक लाख सातशे महिला निघाल्या होत्या. आज जिल्ह्यातल्या फक्त ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये एक लाख महिला असतील तर नगरपंचायत, नगरपालिका, महापालिका धरून दोन लाख महिला नगर जिल्ह्यामध्ये एकल असू शकतात आणि त्या बालविवाहाच्याच बळी आहेत. आणि म्हणून एकल महिलांचा प्रश्न आणि बालविवाहाचा प्रश्न हा एकमेकाशी जोडलेला आहे. मला असं वाटतं की त्या एकल महिलांसाठी शासनाच्या दोन महत्त्वाच्या योजना आहेत. एक तर संजय गांधी निराधारचं पेन्शन त्यांना मिळतं आणि त्यांच्या मुलांसाठी बालसंगोपन नावाची एक खूप चांगली योजना आहे. त्या योजनेमध्ये ज्या महिलेचा पती नाही किंवा ज्या मुलाला एकच पालक आहेत अशा बालकाला बावीसशे पन्नास रुपये बारावीपर्यंत दर महिन्याला मिळतात आणि दोन बहीण भाऊ असतील तर दोघांनासुद्धा बावीसशे पन्नास बावीसशे पन्नास मिळतात. शासनाची अत्यंत चांगली योजना आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना सामाजिक भान आहे अशा सर्व व्यक्तींनी आपल्या परिसरातल्या अशा एकल महिलांच्या मुलांचे महिला आणि बालकल्याण विभाग, सी डी पी ओ, अंगणवाडी यांना भेटून अशा प्रकारचे फॉर्म भरले पाहिजेत, जेणेकरून त्या मुलांना मदत होऊ शकेल. आणि एकल महिलांच्या मुलांच्या शिक्षणाला मदत करणं, एकल महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मदत करणं, यासाठी समाजाने पण पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.